शिवसेनेची दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयाची दहीहंडी शिरोळच्या गोडीविहीर गोविंदा पथकाने फोडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा आणि हुपरी शहर शिवसेना यांच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या निष्ठावंतांची दहीहंडी दोन हजार पंचवीस ही शिरोळच्या गोडीविहीर गोविंदा पथकाने फोडून दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयाच्या बक्षिसाची रक्कम आणि सन्मानचिन्ह पटकावले. कार्यक्रमाचे उद्घाटन आणि धंडीचे पूजन शिवसेना पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या हस्ते तसेच संपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. दहीहंडी सोहळ्यामध्ये तीन पथकांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये अमरेश्वर गोविंदा पथक औरवाड, गोडीविहीर गोविंदा पथक शिरोळ आणि जय महाराष्ट्र गोविंदा पथक शिरोळ या गोविंदा पथकांनी आपला सहभाग नोंदवला. पहिल्यांदा सलामीनंतर पस्तीस फुटावर बांधलेल्या या हंडीपर्यंत पोहोचण्याचा तिन्ही मंडळांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु यामध्ये तिन्ही मंडळांना अपयश आल्यानंतर हंडीची उंची तीस फुटावर आणण्यात आली. त्यानंतर जय महाराष्ट्र गोविंद पथकाला चिठ्ठीमधून प्रथम संधी मिळाली. यामध्ये त्यांनी हंडी फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये अपयश आले. त्यानंतर चिठ्ठीमध्ये अनुक्रमे दुसऱ्या क्रमांकावर गोडीविहीर या गोविंदा पथकाला संधी देण्यात आली. त्यांनी सहा थर लावत ही शिवसेनेची निष्ठावंताची हंडी दहीहंडी फोडली. या दहीहंडी कार्यक्रमात शिरोळ तालुक्या शिरोळ तालुका प्रमुख संजय अनुसे, उपतालुका प्रमुख योगेश कुलकर्णी, ज्येष्ठ शिवसैनिक रघुनाथ नलवडे, युवासेना तालुका अध्यक्ष देवाशिष भोजे, ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, अमोल देशपांडे, संजय लोहार, इचलकरंजी शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, धनाजी मोरे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.